कोण भास्कर जाधव?
ते sharad pawar गटाचे नेते.
असे बरेच आहेत.
हो का?
त्याच्यामुळे प्रत्येक याच्यावरती बोललं पाहिजे अशी गरज नाही.
ती एका घरात ऐंशी मतदार असल्याचं सांगितलं किंवा बिहारचा जो मतदाना मतदानाचा जो मुद्दा येतो, तर कैक मतदार जे आहेत ते जिवंत असून सुद्धा त्या मतदार याद्यांमध्ये मृत घोषित केले आहे किंवा काही लोकांना मतदार याद्यामधून पूर्णपणे उडवलं.
हो, मला वाटतं इलेक्शन कमिशन त्याचं आणि राहुल गांधी याला उत्तर देतील अशी अपेक्षा मी बाळगतो.
हो. कबूतरखान्याचा जो मुद्दा आहे अजून अजूनही चर्चेत आहे आणि ते शस्त्र उचलण्याचं वगैरे तुम्ही वक्तव्य ऐकलंच होतं, तर त्याच्यावर काय तोडगा काढला गेला पाहिजे?
हो,
कारण एकीकडे भावना आहे तर दुसरीकडे आरोप आहे.
ठीक आहे. भावना ह्या मा ह्या माणसाच्या आरोग्याच्या बरोबरी होत नाही किंवा ती ओव्हरराईडसुद्धा होत नाही. जर कबुतरांचं आरोग्याला धोकादायक असेल तर मी असं म्हणेन कोर्टाने घेतलेला निर्णय योग्य असं मी त्या ठिकाणी म्हणणार.
हो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भास्कर जाधवांनी मागे एक स्टेटमेंट केलं होतं की सगळेच ब्राह्मण पाताळी यंत्री असतात, किंवा आता सुद्धा त्यांनी परत एकदा डिवचणारं वक्तव्य केलेलं आहे, साने गुरुजीचं स्टेटस वगैरे ठेवलेलं आहे. तर काय कसं काय सांगाल त्याबद्दल?
कोण भास्कर जाधव?
ते sharad pawar गटाचे नेते.
असे बरेच आहेत.
हो का?
त्याच्यामुळे प्रत्येक याच्यावरती बोललं पाहिजे अशी गरज नाही. पार्टी वाईज असेल तर मग त्याच्यावरती कॉमेंट करणं ठीक आहे, इंडिव्हिज्युअली माणसावरती कोण कॉमेंट करत असतं.
काही आहे सचिन?
नाही.